एकदम सुपर सुपर एकच नंबर नियोजन केलं आहे. आणि अवश्य आपण पण जर समजा आपल्याला जर काय आपण जर आपण पण लक्षात घ्यायला हवं आहे काय की बाबा दुसऱ्याचं बघितलं पाहिजे की काय क्वालिटीची बागा सांभाळतात या, आपण कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. दुसऱ्याचं बघून सुद्धा आपण बरंचसं काय आपण आपल्या ह्याच्यामध्ये चेंज करू शकतो. भरपूर काय असं बरंचसं काय असं शिकायला भेटत असतं. घराची क्वालिटी बघा, बांधलं आहे कसं बघा, आणि तण नाही महत्त्वाचं म्हणजे तण जर असेल तर तुम्ही हात बी केला जाते आणि <laughs> याला जाते. तर भरपूर असं काही शिकायला भेटत असतं आणि शिकलं पाहिजे. शिकण्यातनं भरपूर काही मिळतं, अनुभव हा भरपूर मोठा असतो. तर सगळ्यांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बाग कशी वाटली, काय वाटली, याच्यात अजून काय असं आपण बागाचं नियोजन करणार आहे, आता दुसरं लागवड करतो आहे. तर खूप छान असं नियोजन केलं आहे, जबरदस्त बघा, एकदम सुपर झालं. घराची क्वालिटी बघा, केळातील अंतर, फण्यातील अंतर, पिलाची अवस्था, पिलाची काय ठेवणं म्हणजे जी काय ठेवायची पद्धत आहे बाबा, झाडं बाबा केळं किती फुगून क्षमता झाली या आणि पिले कधी धरली पाहिजे ती, पिलांची वाढ बघा, सगळीच पिली बघा. पुन्हा घडाची क्वालिटी बघा. बघा एवढा कॅमेरा एवढा म्हणजे असं डोळ्यानं पाह पाहण्याला आणि असं कॅमेऱ्यामध्ये पाहण्याला बघा थोडा फरक पडतोय बघा. समोरनं जर स्टेज जर समोर बघा बुंद्याची लेवल बघा, बुंदा काय लेवलनं झाला आहे. तर भरपूर असं काय भरपूर असा काय फरक जाणवतो आहे. जबरदस्त क्वालिटी आहे, एकदम सुपर माल आहे. एकोणतीस रुपयानं का तीस रुपयानं पाहुण्यानं माल दिला आहे. पाहुण्याची बाग आपली नाही बाग, परंतु नियोजन बघा काय पद्धतीने नियोजन केलं आहे. आपली पण पाठीमागं होती ह्याच्या आधी, पण नियोजन एकदम टाईट आहे. बागात बघा तण कुठल्या प्रकारचं दिसत नाही अजिबात, थोडंसुद्धा कुठं तण वगैरे दिसत नाही. पिले वगैरे जे आता नंतर जे काही खोड जे म्हणजे खोडवा जो आपण म्हणतो तो खोडवा कशा पद्धतीने नियोजन केलं आहे बघा. खोडव्याचं जे काही घड बाबा आहे, पुन्हा बांधण्याची पद्धत बघा, पुन्हा भरपूर काय असं असं काय नाही की आपणच केळी केली असली तरच बाबा की ते दावावं असं काय नाही, की दुसऱ्यानं कसं केलं आहे, दुसऱ्याचं काय नियोजन केलं आहे त्यांनी. पिलांची बाबा ज्यावेळेस पिलं मेन पिलू ठेवायचं आहे त्यावेळेस काय नियोजन करायला हवं आहे. घडाची क्वालिटी बघा, पुन्हा रान बघा कुठल्या क्वालिटीचं आहे, मुळी वगैरे कशी चालते व पानं वगैरे कशी घड झोकले ते, किंवा कुठं पड पडझड कुठं झाली का, माल कोणत्या क्वालिटीचा आला आहे, वादी कुठल्या प्रकारची आहे.
बाबा एखादं घड शॉर्टेज किंवा व्हायरसचं वगैरे आहे का, कुठं काय दिसतंय का, हे सगळं पाहायला हवं आहे, बघितलं पाहिजे पूर्णपणे आपण शेती करत असताना. पण भरपूर काय असं आता हा घड बघा, मिनिमम नाही नाही म्हटलं तर तीस किलोचा घड भरेल अशा क्वालिटीची फण्या वगैरे आहेत त्या. केळातील अंतर, केळाची क्वालिटी बघा, भरपूर असं काय भरपूर बघण्याजोगं भरपूर आहे. आणि जो काही घड फुग फुगवण क्षमता झालेली आहे ती पण एकदम भारी झालेली आहे. कुठल्याच प्रकारचं काय एकदम असं टाकाटक वाटते, एकदम सुपर असे छान पद्धतीने एकदम नियोजन केलं आहे. पण केळांचं जे काय आता सध्याला दर पण त्याच प एकदम द दर पण छान आहे.